नमस्कार मंडळी, मी सायली. आज मी तुम्हाला एक असं गुपित सांगणार आहे जे आजवर कुणालाच सांगितलं नव्हतं. खरं सांगायचं तर ही गोष्ट त्या रात्रीची आहे जी मी कधीच विसरू शकत नाही. झालं असं, आमच्या शेजारी राहणाऱ्या भाऊंच्या बायकोचं माहेरी जाणं झालं. संध्याकाळी त्यांनी मला आवाज दिला, सायली, थोडा वेळ ये ग, घरात कुणी नाही. मी हसतच म्हटलं, बरे, येतेच. तसं खरं तर मनात थोडंस कुतूहल आणि थोडा लाजराही. का कोण जाणे, त्या दिवशीच्या भाऊंचा आवाज वेगळाच वाटला. मी हलकेच त्यांच्या घरात गेले. संध्याकाळची वेळ, घरात अंधार, फक्त एक हलकी ट्यूबलाईट. ते म्हणाले, सायली, जरा चहा टाकू का? मी हसत म्हणाले, ठेव ना. चहा झाल्यावर तो समोर बसला. दोघं गप्पा मारायला लागलो. गप्पा सुरू होताच हळूहळू तो जुन्या आठवणी सांगायला लागला. कधी कॉलेजचे किस्से, कधी पावसात भिजल्याच्या आठवणी. त्या गप्पांमध्ये एक क्षण असा आला की अचानक वीज गेली. घरात काळोख. मी थोडी दचकले. भाऊ म्हणाले, घाबरू नकोस, मी इथेच आहे. आणि अंधारात थोड्या वायाच्या झुळुकीत त्यांनी हळूच माझा हात पकडला. त्या क्षणाला अंगावर शहारा, हृदय वेगाने धडधडू लागलं. मी थोडं थरथरत विचारलं, काय करताय? तो म्हणाला, सायली, खरं सांगू, तू इतकी गोड वाटतेस की तुला असंच बसून पाहत राहावं. त्या वाक्याने मी गारच झाले. हवा मंद झाली होती आणि वातावरणात काहीतरी होतं. अंधाराच्या त्या क्षणी त्यांचा हलकासा स्पर्श माझ्या गालावर. मी थोडं मागे सरले, पण मन थांबत नव्हतं. त्यांनी हळूच कुजबुजत विचारलं, सायली, एक छोट किस घेऊ का? मी लाजून मान खाली घातली, पण नकार नाही दिला. त्या संध्याकाळी त्या अंधाया खोलीत पहिल्यांदाच इतकं काही वेगळं वाटलं. त्यांनी हलकेच कपाळावर किस घेतला. त्या स्पर्शाचा उबदारपणा, त्या ओठांचा गोड स्पर्श हृदयात थेट घर करून गेला. क्षणभर दोघं शांत, फक्त एकमेकांची धडधड ऐकू येत होती. मी हळूच म्हणाले, हे कुणालाही सांगायचं नाही. ते हसून म्हणाले, हे फक्त आपल्या दोघांचं गुपित. त्या रात्री चंद्र मस्तपैकी चमकत होता आणि माझ्या मनात पहिल्यांदाच थोडं वेगळं, खोडकर आणि रोमंटिक वाटत होतं. तो क्षण, ती रात्र आजवर विसरली नाही. हे गुपित आवडले असेल तर चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.